संत गजानन महाराज पादुका संस्थानचे हे सर्व वारकरी आहेत. माऊली, दिंडी कुठली आहे?
हे दिंडी आहे मुंडगाव, गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव.
बर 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 आहे. वारकरी एवढा पाऊस चालू असून आपण रस्ता सुरू आहात. हो हो.
विठ्ठला पांडुरंग विठ्ठला.
माऊली, एवढ्या पावसातही तुम्ही अं, वा- वांगी फिरताय, पंढरपूरला चाललात नाही का? पंढरपूरला चाललात, या पावसामुळे तुम्हाला चालत असताना काय वाटते?
मला काहीच नाही, आम्ही पंढरपूरला जात आहोत आणि मुखी विठ्ठल विठ्ठलाचेच आम्ही नाम घेत आहोत.
हा.
आणि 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 पाणी जरी येत आहे पण आम्ही ट्रॅक्टरमध्ये नाही, गाडीमध्ये नाही, तरी पायी चालत आहोत.
हा. वा वा. हे सर्व देवासाठी, देवासाठी घेऊन या जोग अवघा भोग.
हो.
अं, माऊली, आपण विडेकरी आहात, तर तुमचा परिचय, तुमचं नाव सांगा.
म्हणजे शिरवंत नारायण पिंपळे, हरिभक्त परायण शिरवंत महाराज पिंपळे.
बरं, राहता कुठे? बरं, आणि राहता कुठे?
राहता मी आकोट नंदीपेठला राहतो.
बरं बरं तर
हा, नंदीपेठला अं, नंदीपेठमध्ये दिलेले मंगल कार्यामध्ये अं, मागे माझं अं, जागा आहे, माझी मकान आहे, त्याच्यामध्ये तेथे राहतो मी.
बरं बरं बरं.
हा.
अं, अशा प्रकारे तुमची वारी बऱ्याच वर्षाची वारी आहे.
हा.
त्या वारीचा काही अंदाज?
वारीचा अंदाज म्हणजे दरवर्षाप्रमाणेच करतो मी.
माऊली, आपण अं, संत गजानन महाराज पादुका संस्थांच्या दिंडीचे विनेकरी आहात.
हा.
तर अं, आपलं वय किती आहे?
ब्याऐंशी वर्षे चालू आहे आता माझं.
ब्याऐंशी वर्ष.
हा.
आणि एवढ्या वयामध्ये तुम्हाला काही त्रास?
का मला त्रास काही नाही होऊन राहिला. मी देव भगवंताच्या पांडुरंगाच्या भरोशावर आहो. मला त्या काही त्रास नाही होऊन राहिला आणि काही त्रास देऊन नाही राहिले म्हणजे पांडुरंग.
असं दोन वेळा पाऊस चालू आहे तरी आपण रस्त्यावर सुरू आहात.
हा.
बरं बरं. किती वर्ष झाले आपण वारी करता?
मी कमसे कम नाही तर अठ्ठ्याऐंशी सालापासून चालू आहे.
अठ्ठ्याऐंशी सालापासून चालू आहे.
हा. पूर्ण पूर्ण आळंदी, आळंदीची वारी, मुक्ताबाईच्या वाऱ्या आणि कौंडण्यपूरच्या वाऱ्या, पूर्णाच्या प्रदक्षिणा आणि पंढरपूरच्या वाऱ्या ह्या माझ्या चालूच आहेत.
हम्म. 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 बरं बरं. हम्म.
तर तेव्हापासून मला काहीच तकलीफ नाही.
हम्म.
पांडुरंगाला मी साकडं घालत असतो, जेव्हा मी पंढरपुरापर्यंत तुझ्या पायापर्यंत आलो तर माझं तोपर्यंत काही चुकलं नाही पाहिजे, असं मी पांडुरंगाला साकडं घालत असतो.
हम्म. बरोबर.
तर पांडुरंग देव भक्ताचा कैवारी आहे, कारण भक्ताचं रक्षण देवालेच करावं लागते, म्हणून माझं पांडुरंगच माझं रक्षण करतात, असं माझं माझा पूर्ण विश्वास आहे पांडुरंगावर.
बरं आहे. हो. बरोबर आहे. पांडुरंग परमात्म्यावर सर्व सर्वस्वी भार घातला तो का म्हणे घालू तयावरी भार आणि वाहू हा संसार दिवा पायी.
हा. फार.
माऊली, आपल्याला या एवढ्या पावसामध्ये वारी करताना आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया सांगा.
खूप आनंद वाटते. वारी ही परंपरा, वारीमध्ये आल्यानंतर घरच्या घरच्या कोणाची आठवण नाही येत, काही त्रास नाही होत. आणि वारीत आनंद असा आहे की सगळ्या लोकांचं खेडीमेडी वातावरण, सगळ्या लोकांची साथ आणि सगळ्यांना आपापलं प्रेम, प्रत्येकाचं प्रेम लाभतं. अशी वारीत खूप आनंद होते आणि चालत असताना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. ही कृपा वारकऱ्यावर पांडुरंगाची आहे.
माऊली, आपण मुंडगाव जिल्ह्यामध्ये आहात, तुमचं गाव कोणतं आणि कुठून आलात?
मी प्रॉपर नागपूरचा आहे. नागपूर पासून चौदा किलोमीटर खडगाव म्हणून गाव आहे, तिथून आलो.
बरं बरं. आता पाणी पाऊस लागला, या पावसामध्ये चालताना काही वाटते आपल्याला?
काहीच नाही, पांडुरंग सगळं व्यवस्थित करत आहे. जेव्हा ऊन लागते तेव्हा ऊन सुद्धा देत आहे आणि जेव्हा पाणी लागत आहे तेव्हा पाणी सुद्धा देत आहे.
म्हणजे ऊन, वारा, पाऊस या सर्व गोष्टीवर मात करून वारकरी तात्पर्य आपल्या जीवाची पर्वा न करता, देहाची पर्वा न करता त्यांच्या अंतःकरणामध्ये फक्त परमात्मा आणि विठ्ठल आहे. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नये. अर्थात या वारकऱ्यांना भगवान परमात्म्याला आपलंसं केल्यानंतर जो आनंद प्राप्त होतो तो आनंद, त्याचं वर्णन तो कुठेही करता येणार नाही. त्या आनंदाचं वर्णन कुठेच नाही, कारण आनंदाच्या विरोधार्थी शब्दी शब्द हा कुठलाही नाही. पण वारकरी धन्य आहेत. वारकरी परंपरा, वारकरी संप्रदाय हा श्रेष्ठ आहे, धन्य आहे. पण आपली ही जी वारी आहे ही आनंद पायी वारीचा. काय आहे? आनंद पायी वारीचा. अशा प्रकारे या वारकऱ्यांसोबत आपण हितगुज केलं आणि जय गजानन, जय पांडुरंगा, जय श्री हरी, रामकृष्ण हरी.